आणि सर, एकदम वाजवी दरामध्ये काम करून देणार ना?
सर, एकदम वाजवी, 1,25,000 रुपयामध्ये मला 2021ची स्विफ्ट डिझायर, 2018ची CNG, top class condition, 3,25,000 रुपीजमध्ये. दिल्लीला, मुंबईला जायची गरज नाही. जे एकदम प्रीमियम लेदर सीट कव्हरमध्ये, नवीन अँड्रॉइड पण आपण प्रॉपर फिटिंग करून दिलेलं आहे.
तुम्हाला कमीत कमी रेटमध्ये पूर्ण गाडी तुमची होऊन जाईल.
40%चा डिप्रेशनमध्ये तर 2,15,000 रुपयामध्ये, कारण की ह्याला म्हणतात कटिंग रेट. सर, ही गाडी लपून ठेवलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या डिमांडवरती मी आलेलो आहे कुठे? प्राईड मोटर्समध्ये. 40 ते 50 गाड्यांचा जबरदस्त मित्रांनो स्टॉक आलेला आहे. तर क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि मित्रांनो, आता माझ्यासोबत आहेत तुमचे लाडके आवडते नईम सर. कसे आहात?
एकदम मजेत सर, तुम्ही काय म्हणता ते?
मजेत मजेत. नवीन वर्षातला दुसराच व्हिडिओ आहे आपला. आता काय धमाका करणार आहेत?
सर, मागच्या व्हिडिओला 15 लाख लोकांनी बघितले सर, या व्हिडिओला 30 लाख लोक बघणार. असा धमाका करू सर प्राईड मोटर, कारण की इथं फसवणूकचा प्रकार नाहीये. तर लवकरात लवकर तुम्हाला गाड्या दाखवतो, कारण की तुम्हाला माझ्या चेहऱ्यापेक्षा गाड्यांची गरज आहे. तर बघूया पुढचा नवीन आणि फ्रेश स्टॉक तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलाय.
नक्कीच मित्रांनो, ह्याची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि आपण मित्रांनो यांच्या सेकंड ब्रांचवरती पण जाणार आहोत फुगेवाडीमध्ये, तर स्टे ट्यून, तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पहिली गाडी मित्रांनो तुमच्यासाठी आणलेली आहे टाटाची नॅनो.
ती पण 2015ची नॅनो असणार आहे ट्विस्ट. ह्याच्यामध्ये भेटणार तुम्हाला पॉवर स्टेअरिंग, डिक्कीचं नॉब ओपन होणार आहे आणि प्लस गाडी असणार आहे वेल मेंटेन कंडिशनमध्ये. प्राईड मोटर तुम्हाला देणार आहे फक्त 1,25,000 रुपयामध्ये. मॅन्युअल ट्विस्ट पेट्रोल भेटणार आहे, जी असणार आहे टॉप एंड कंडिशनमध्ये.
नक्कीच, तर चेक करा मित्रांनो, पॉवर स्टेअरिंग गाडी प्लस डिक्की पण ओपन होणार आहे. बाईकच्या रेटमध्ये भेटते आणि चार चार माणसं घेऊन तुम्ही एसी मध्ये मस्त आरामात यात फिरू पण शकता. स्विफ्ट डिझायर न्यू शेप मध्ये.
सर, कुठल्याही शोरूमवरती जावा ऑनलाईनला, तुम्हाला गाडी भेटणार 6.5 ते 7 लाख रुपयामध्ये. प्राईड मोटर तुम्हाला 2021ची स्विफ्ट डिझायर, जी चालली आहे 40,000 किलोमीटर, आपण देणार प्रतीक सर फक्त 6,25,000 रुपयामध्ये. ओरिजिनल सिंगल ओनर गाडी भेटणार आहे, प्लस 1 इयर वॉरंटीमध्ये भेटणार आहे मित्रांनो.
नक्कीच, तर स्विफ्ट डिझायर पण मित्रांनो स्टॉक मध्ये आलेली आहे. मोस्ट डिमांडिंग गाडी मित्रांनो अर्टिगा.
सर, 2020ची ZXI model आहे. गाडी चालली आहे फक्त 40 ते 45 हजार किलोमीटरमध्ये. टॉप क्लास कंडिशनची गाडी आहे. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त 8,99,000 रुपयामध्ये. 8,99,000 रुपीजमध्ये 2020ची ZXI top end गाडी भेटणार आहे तुम्हाला, ती पण चाललेली 50,000च्या आतमध्ये.
सर्व काही गाडीमध्ये बसवले, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची मित्रांनो ही अर्टिगा गाडी असणार आहे. Honda Amaze facelift variant.
Sir, 2018ची CNG, top class कंडिशनची गाडी आहे. गाडी ऑनलाईन वरती बघितलं मित्रांनो, 6 लाखाच्या खाली कुठे भेटणार नाही. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे 5,31,000 रुपयामध्ये विथ CNG, 2018ची, ती पण MH 12 14, non accidental with showroom history record गाडी भेटणार आहे.
CNG बसवलेलं आहे, तर पॉकेट फ्रेंडली पण मित्रांनो गाडी झालेली आहे.
MH 12 मध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. नेक्स्ट तुमच्यासाठी सर घेऊन आलेले आहेत Ford EcoSport.
Sir, most demanded गाडी आहे सर. फोर्ड बंद झाल्यानंतर ह्याची सगळ्यात जास्त डिमांड आलेली आहे अशी ती गाडी आहे. ही गाडी चालली आहे 1,18,000 किलोमीटर, डिझेल गाडी असणार आहे मित्रांनो. प्राईड मोटर 2014ची गाडी आहे, तुमच्या सगळ्यांसाठी देणार आहे फक्त 4,15,000 रुपयामध्ये. 4,15,000 रुपीजमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता. 2014ची इको स्पोर्ट डिझेल वेरियंट असणार आहे, ती पण एका शॉकिंग किंमतमध्ये असणार आहे.
वॅगेनार न्यू शेपमध्ये.
2020ची, ती पण कंपनी फिटेड CNG, तुम्हाला देणार प्राईड मोटर 4,75,000 रुपीजमध्ये, ती पण एकदम फिक्स रेटमध्ये. कंपनी फिटेड CNG, 70,000 kilometre चाललेली आहे, वेल मेंटेन कंडिशनमध्ये गाडी भेटणार आहे सर 4,75,000 रुपीज.
गाडी पण एकदम टॉप क्लास कंडिशन मध्ये मित्रांनो असणार आहे. तुमच्यासाठी घेऊन आले क्विड.
2020ची गाडी आहे सर, गाडी चालली आहे 70 ते 75 हजार किलोमीटर. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे 100% नॉन ॲक्सिडेंटल व्हेकल प्राईड मोटरला भेटतात. आपण ही गाडी देणार तुम्हाला फक्त 3.25 लाख रुपयामध्ये. 3,25,000 रुपीजमध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता 2020ची क्विड गाडी, ती पण टॉप एंड क्लासची आणि टॉप एंड मॉडेल गाडी.
चेक करा, क्विड गाडी आलेली आहे. ड्युएल टोन कलर मध्ये मित्रांनो तुम्हाला ही मिळणार आहे. डिझेल मध्ये डिझायर शोधताय, ती पण सरांनी शोधून स्टॉक मध्ये इन केलेली आहे व्हाईट कलर मध्ये.
सर, ही गाडी लपून ठेवलेली आहे कारण की या गाडीची सगळ्यात जास्त डिमांड आहे. 2011ची तुम्हाला भेटणार आहे 70,000 चाललेली डिझेल गाडी, ती पण लॉंग डिक्कीवाली गाडी, ती पण MH 12 14 original किलोमीटरमध्ये गाडी भेटणार आहे. प्राईड मोटर तुम्हाला देणार आहे फक्त 3,21,000 रुपयामध्ये, ती पण डिझेल 2011ची स्विफ्ट डिझायर गाडी भेटणार आहे, जी चालली आहे फक्त 70,000 किलोमीटर मित्रांनो.
जास्त दिवस ही गाडी स्टॉकमध्ये राहणार नाही. जसं व्हिडिओ पडेल लवकरात लवकर व्हिजिट करा आणि ही गाडी तुमच्या घरी घेऊन जा. आर्टिगामध्ये अजून एक ऑप्शन सरांनी आणलेला आहे, ही व्हाईट कलरमध्ये तुम्हाला गाडी मिळणार आहे.
सर, 2012ची गाडी आहे, गाडी भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला 4,40,000 रुपयामध्ये फक्त, ती पण 7 सीटर प्युअर पेट्रोल गाडी. प्राईड मोटर तुम्हाला देणार 2012ची गाडी 4,40,000 रुपीजमध्ये, ती पण 100% नॉन ॲक्सिडेंटल, नॉन फ्लडेड आणि विथ 1 इयर वॉरंटीमध्ये गाडी भेटणार आहे मित्रांनो.
अर्टिगा शोधते आणि बजेट मित्रांनो कमी आहे तुमचं, 7 सीटर गाडी घ्यायची असेल स्टॉकमध्ये ही गाडी उपलब्ध आहे 4,40,000. सेलेरिओ गाडी आलेली आहे, CNG मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
सर, 2018ची गाडी आहे, सगळ्यात जास्त डिमांड आहे, सगळ्यात जास्त व्हॅल्युएबल गाडी म्हटलं तरी चालेल. 2018ची कंपनी फिटेड तुम्हाला CNG गाडी भेटणार आहे. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त 4,20,000 रुपयामध्ये. 4,20,000 रुपीजमध्ये 2018ची सेलेरिओ तुम्ही घेऊन जाऊ शकतात, ती पण company fitted, 100% non accidental with 1 year warranty.
Company fitted CNG सोबत मिळणार आहे. ॲव्हरेज तर मित्रांनो एकदम भन्नाट असं तुम्हाला हॅचबॅक गाडीत मिळणार आहे. अजून एक स्विफ्ट डिझायर आहे आणि लिमिटेड एडिशनची मित्रांनो ही गाडी असणार आहे.
तर 2013ची गाडी आहे. प्राईड मोटरने असं मॅजिक फिगर या गाडीसाठी ठेवलेलं आहे की आले की गाडी घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. तर ही गाडी तुम्हाला सगळ्यांना भेटणार आहे फक्त 3,35,000 रुपयामध्ये.
3,35,000 रुपीजमध्ये डिझायर लिमिटेड एडिशनची गाडी भेटणार आहे, ती पण MH 12 14. या गाडीचं क्लच प्लेट गेलेलं होतं, प्राईड मोटरनी याचं क्लच प्लेटचं काम केलेलं आहे मित्रांनो.
तर जे काही काम केलेलं ते समक्ष तुम्हाला सरांनी सांगितलेलं पण आहे. त्यासाठी प्राईड मोटर्स मित्रांनो ओळखलं जातं. प्रामाणिक डील म्हणजे प्राईड मोटर्स. स्कोडाची स्लाविया गाडी इन केलेली आहे, जबरदस्त रेड ब्युटी स्टॉकमध्ये आलेली आहे.
सर, 2022ची गाडी आहे, 20,000 किलोमीटर चाललेली, कंपनी ओन व्हेकल आहे, टॉप एंड क्लासची, 1 लिटर इंजिनमध्ये तुम्हाला विथ सनरूफ, व्हेंटिलेटर, AC सगळं काही भेटणार आहे. 17 ते 18चा ॲव्हरेज कंपनी कोट करत आहे. तुम्हाला भेटणारी गाडी आहे. गाडी अशी डिमांडेड आहे की तुम्हाला भेटणार नाही मित्रांनो. आणि प्राईससुद्धा असा मॅजिक फिगर आहे की आपण देणार आहे फक्त 10,99,000 रुपयामध्ये. 10,99,000 रुपीजमध्ये 2022ची, ज्याची नवीनची किंमत 18 ते 19 लाख रुपये सर. तर थोडक्यात धरलं तर तुम्हाला 40%चं डिप्रिशिएशनमध्ये अशी गाडी प्राईड मोटर तुम्हाला देणार आहे.
सनरूफ वगैरे आहे, आतमध्ये बरंच काय काय आहे. तुम्ही एकदा या गाडी बघण्यासाठी नक्की तुम्हाला ही गाडी मित्रांनो आवडणार आहे. मारुती सुझुकीची बलेनो.
सगळ्यात जास्त डिमांडेड गाडी आहे बलिनो गाडी, कुठल्याही काउंटरला भेटत नाही मित्रांनो. आपण घेऊन आलो तुमच्या सगळ्यांसाठी 65,000 driven vehicle, non accidental आहे. गाडी चालली आहे 65,000 kilometre, Zeta variant, second top end गाडी भेटणार आहे. 2018ची बलिनो असणार आहे. प्राईड मोटर तुम्हाला सगळ्यांना ही गाडी देणार आहे फक्त 5,75,000 रुपीजमध्ये, ते पण एका मॅजिक फिगरमध्ये असणार आहे.
अल्टो गाड्यांची पण मित्रांनो दिवसेंदिवस डिमांड वाढत चाललेली आहे. पाहू शकता अल्टो 800 पण सरांनी स्टॉकमध्ये इन केलेली आहे.
सर, कंपनी फिटेड CNG असणार आहे मित्रांनो. तुमचं बजेट जर 2.5 लाख रुपये पण नाही आहे तर त्याचे पण आतमध्ये प्राईड मोटरने घेऊन आलो तुमच्या सगळ्यांसाठी. 2013ची कंपनी फिटेड CNG Alto 800 आपण देणार आहे तुम्हाला फक्त 2,15,000 रुपयामध्ये. 2,15,000 रुपयामध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता 2013ची कंपनी फिटेड CNG, म्हणजे 35 ते 40चा ॲव्हरेज असणारी ही गाडी असणार आहे मित्रांनो.
छोटी फॅमिली कार शोधत असेल मित्रांनो तर तुम्ही या कंपनी CNG Alto 800कडे डेफिनेटली जाऊ शकता.
सर, आपल्यापाशी अशा रेटमध्ये आपण गाड्या देणार आहे की लोक म्हणतील की हा डीलर रेट आणला काय कुठनं. तर 2013ची डिझेल रिट्स गाडी प्राईड मोटर देणार आहे तुम्हाला फक्त 2,65,000 रुपीजमध्ये. आपला रेट एकदम फायनल असेल मित्रांनो, कारण की ह्याला म्हणतात कटिंग रेट. 2013ची diesel VDI, second owner, MH 12 14मध्ये भेटणार आहे तुम्हाला. ही गाडी फक्त भेटणार आहे 2,65,000 रुपीजमध्ये, ते पण एका बजेट प्राईजमध्ये. 2013ची स्विफ्ट घ्यायला गेले मित्रांनो, कमीत कमी 4 लाख रुपये मोजावं लागतात. डिझेल गाडी घेऊन बघा, नक्की तुम्ही नाव काढणार प्राईड मोटरचं आणि नक्की विश्वास ठेवणार सर.
कॉम्पॅक्ट साईजमध्ये सरांनी गाडी इन केलेली आहे, इऑन आलेली आहे.
तर 2018ची गाडी असणार आहे, 38,000 किलोमीटर चाललेली. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे इऑन इरा प्लस 2,75,000 रुपीजमध्ये. 2,75,000 रुपयामध्ये तुम्ही इऑन घेऊन गाडी घेऊन जाऊ शकता. ती पण 38,000 चाललेली, ती पण आर्मी ऑफिसरची गाडी होती. वेल मेंटेन कंडिशनमध्ये तुम्हाला गाडी भेटणार आहे मित्रांनो.
सर 2018ची आहे, लोन वगैरे होऊन जाईल का?
2018ची 2,75,000, 90% लोन करून देणार तुम्हाला सर.
सर डिझेल गाडी घ्यायची आहे 14-15ची, 2.5 लाख रुपयेच बजेट आहे, मिळेल का गाडी अशी?
कसं काय शोधायची सर? तुमच्यासाठी शोधायचं म्हणजे ना तुम्ही शब्द टाकल्यानंतर पळावं लागतं सर. मित्रांनो, काळजी करू नका, सरांनी दिलेला शब्द पूर्ण करू.
बघा सर तुम्ही काय
2014ची पुंटो घेऊन आलो तुमच्या सगळ्यांसाठी फक्त 2,21,000 रुपयामध्ये मित्रांनो.
डिझेल गाडी असणार आहे, सिंगल ओनर, MH 12-14 गाडी असणार आहे. प्राईड मोटर देणार तुम्हाला 2,21,000 रुपयामध्ये पुंटो गाडी, ती पण डिझेल, सिंगल ओनर, MH 12-14 गाडी असणार आहे.
बरेच जण मित्रांनो डस्टर गाडीची पण डिमांड करत असतात. व्हाईट कलरमध्ये सरांनी शोधून गाडी आणलेली आहे.
2016ची ऑटोमॅटिक डिझेल घेऊन आलेलो आहे डस्टर गाडी तुमच्या सगळ्यांसाठी टॉप एंड वेरियंटमध्ये. या गाडीचे 4 ते 5 फीटचं काम आपण केलेलं आहे. Before and after photo available राहणार. प्राईड मोटर तुम्हाला गाडी देणार आहे फक्त आणि फक्त 4,40,000 रुपयामध्ये सर. डिझेल 2016ची ऑटोमॅटिक गाडी भेटणार आहे मित्रांनो.
पुढे आलेली आहे i20.
Sir, 2018ची स्पोर्ट्स मॉडेल आहे, न्यू लुकमध्ये गाडी चाललेली 50,000च्या जवळपास. गाडी मास्टर कंडिशनमध्ये असणार आहे मित्रांनो. प्रत्येक गाडीवरती आपली 1 इयरची वॉरंटी इंजिन अँड गेअरबॉक्सची भेटणार आहे. प्राईड मोटरचं ब्रीद वाक्य आहे, प्राईड मोटर कधी फसवणूक करणार नाही. या गाडीचे 4 ते 5 पीस पेंट केलेले आहे. Before and after photo available आहे. नॉर्मल स्क्रॅचेसमध्ये प्राईड मोटरनी पेंटिंगचं काम केलेलं आहे. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे मॅन्युअल 2018ची फक्त 5,71,000 रुपयामध्ये. 5,71,000ला तुम्ही घेऊन जाऊ शकता स्पोर्ट्स न्यू लुकवाली i20.
Sir, बरेचसे व्ह्युअर्स आहेत ज्यांचं बजेट आहे ना जास्त नाही, 2.75 लाख एवढंच बजेट आहे.
बस. एवढंच बजेट आहे.
बस, एवढंच आहे.
अहो सर, आपण देणार आहे मित्रांनो तुम्हाला सगळ्यांसाठी 2014ची सेलेरिओ ऑटोमॅटिक विथ CNG.
बस.
कितीला सर माहिती?
कितीला?
2,51,000 रुपयाला. 2,51,000ला घेऊन जाऊ शकता 2014ची सेलेरिओ ऑटोमॅटिक विथ CNG. पण गाडीमध्ये तुम्हाला 10 आणि 15 हजारचा खर्च करावा लागेल, कारण की 50,000 रुपये स्वस्तात गाडी द्यायचं काम प्राईड मोटरनी घेतलेलं आहे.
नक्कीच मित्रांनो, चेक करा, सेलेरिओ गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे, ती पण CNG मध्ये आणि ऑटोमॅटिक मध्ये मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. नेक्स्ट आहे स्विफ्ट डिझायर.
सर, बजेटमध्ये हवी ना सर?
येस.
तर 2010ची विथ CNG गाडी प्राईड मोटरनी घेऊन आले फक्त तुमच्या सगळ्यांसाठी 2,40,000 रुपयामध्ये. 2,40,000 रुपीज मध्ये तुम्हाला गाडीची डिक्की भेटणार आहे लमसाट मोठी, प्लस CNG पण भेटणार आहे आणि तुम्हाला भेटणार आहे 2,40,000 रुपयामध्ये पेट्रोल प्लस CNG गाडी.
तर मित्रांनो, व्हिडिओ संपलेला नाहीये, व्हिडिओ स्किप करू नका. आता मी आलेलो आहे फुगेवाडी मेट्रो स्टेशनच्या इथे आणि त्यात जस्ट समोर मित्रांनो प्राईड मोटरची अजून एक ब्रांच ओपन झालेली आहे. प्राईड ऑटो केअर नावाने असणार आहे. इथे denting, painting, polishing, coating, car accessories related सर्व काही कामं केली जातात. आतमध्ये जाऊया, नईम सरांना भेटूया आणि पाहूया इथे कसे कसे कामं होतात, वाजवी दरामध्ये होतात की नाही ते पण तुम्हाला दाखवतो. या माझ्या मागे.
प्राईड ऑटो केअर अशी एक नवीन कंपनी आपण लॉन्च केलेली आहे. तिथं तुमच्या सगळ्या गाड्यांना डिटेलिंग, डेंटिंग, पेंटिंग अँड मॉडिफिकेशनचं काम करायचं काम आपण घेतलेलं आहे हाती. तर मित्रांनो, तुम्हाला जर कुठल्या गाडीचं डेंटिंग, पेंटिंग आणि चांगल्या किमतीमध्ये आणि चांगलं उत्तम काम करायचं असेल तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करावं लागेल दिलेल्या नंबरवरती आणि लोकेशन दिलेलं आहे pride auto care, Phugewadi metro स्टेशनच्या खाली. इथं येणं तुम्हाला बंधनकारक राहील आणि चहाचं सगळ्यांना आमंत्रण आहे की नक्की एकदा व्हिजिट करा आणि क्वालिटी वर्कसाठी आणि दिलेल्या टायमिंगमध्ये तुमचं करून काम द्यायची जबाबदारी प्राईड मोटरची टीमची असणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही नक्की प्राईड मोटरला व्हिजिट करा प्राईड ऑटो केअर म्हणून.
मित्रांनो, गेटमधून आतमध्ये आलात ना की उजव्या हाताला ऑफिस असणार आहे.
वेटिंग लॉन्ज असेल, इथं मॉडिफिकेशन झोन आहे आपला सर. हा ऑफिसचा एक नॉर्मल सेटअप आहे आपला सर.
बघू शकतात, एक ऑफिशियली पूर्ण ऑफिस सेटअप असेल, जिथं तुम्हाला मॉडिफिकेशन प्लस गाडीचे ॲक्सेसरीज रिलेटेड पूर्ण सेटअप भेटेल, जे तुम्हाला अशा किमतीमध्ये आपण काम करून देणार जे तुम्हाला कुठे भेटणार नाही. तर यासाठी यावं लागणार तुम्हाला प्राईड ऑटो केअरमध्ये आपल्या, तिथं पूर्ण ऑफिशियली वर्क करायला भेटेल तुम्हाला.
आणि सर, एकदम वाजवी दरामध्ये काम करून देणार ना?
सर, एकदम वाजवी, दिल्लीमध्ये जायची गरज राहणार नाही सर, अशी वेळ आणलेली आपण प्राईड ऑटो केअरमध्ये सर.
सर, इथं मी हा एक बोर्ड पाहतोय, इन्शुरन्स रिलेटेड आहे. नक्की हा काय आहे, जर आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
सर, आपल्यापाशी इन्शुरन्स सगळ्या कंपनीबरोबर लाईनअप झालेला आहे आणि सेटअप झालेला आहे. जर तुमच्या गाडीला कुठलाही इन्शुरन्स क्लेम करायचा असेल तर आपल्यापाशी रजिस्टर कंपनीबरोबर झालेला आहे. तर तुमच्या गाडी इन्शुरन्स क्लेममध्ये उत्तम दरामध्ये, जे शोरूममध्ये फसवणूक होते ते वाचवण्यासाठी आपण हा सेटअप लॉन्च केला, जिथं तुमच्या इन्शुरन्स क्लेममध्ये प्रत्येक गाडी करून दिली जातील सर.
पाहू शकता, या टॉपच्या मित्रांनो या कंपन्यात आहेत, यांच्यासोबत सरांनी टायअप केलेला आहे.
सेटअप केलेला आहे आपण सर, म्हणजे जे शोरूममध्ये कामं केली जातात तसला सेटअप पूर्ण प्राईड ऑटो केअरनी लॉन्च केलेला आहे. तर मित्रांनो, बघू शकतात आपल्यापाशी जी अल्टो गाडी आलेली आहे, जी पूर्ण ॲक्सिडेंट गाडी आलेली आहे. आपल्यापाशी जे टूल्स आहे ते प्रॉपर टूल्सनी काम केलं जातो सर. डेंट पुलर आहे, त्या डेंट पुलर थ्रू आपलं काम केलं जातो सर, ज्याच्यामुळे तुमच्या गाडीचं टेक्निकल वर्क होणार ही 100% गॅरंटी आपण घेतलेली आहे. म्हणजे लोकल काम करायचं काम ठरवलं नाही. प्राईड मोटर्सचा जो काम आहे, जो क्वालिटी आहे, तसंच इथं इक्विपमेंट्स पण पूर्ण क्वालिटीवाले आहे आणि तुमचे काम प्रॉपर करायची जबाबदारी आमची राहणार आहे सर. सर, आपल्यापाशी डेंट पुलरचा जो वर्क असतो तो ऑफिशियली वर्क तुम्हाला सांगण्यात येतो की डेंट पुलरनी तुमच्या पत्र्याची किंवा तुमचे क्वालिटी वर्क इथं भेटणार सर. लोकल गॅरेजमध्ये गाड्यांना ठोकलं जातो आणि हातोडीने वर्क केला जातो, पूर्ण खराब होतो, पण डेंट पुलरनी तुम्हाला कामाची फिनिशिंग भेटणार आणि इक्विपमेंटमध्ये एकदम क्वालिटी वर्क करून भेटेल सर. ही 100% गॅरंटी असेल. बघू शकतात आपल्यापासला जो वर्क आहे तो त्या हिशोबाने केला जातो सर.
तर तुमच्या पण गाडीला असं काही झालं असेल, म्हणजे ठोकली बिकली असेल, तर मित्रांनो एकदम वाजवी दरामध्ये हे पण काम इथे केलं जाणार आहे. आणि मित्रांनो पाहू शकता, जसं हे शॉप चालू झालेलं आहे सरांचं, कस्टमरची लाईन लागलेली आहे, बऱ्याच गाड्या इथे उभ्या आहेत ज्यांचं काम करायचं आहे. सर, पुढची प्रोसेस काय असते?
सर, आता डेंटचं वर्क झाल्यानंतर आपल्यामध्ये येते गाडी पूर्ण बेस वर्कमध्ये. तिथं गाडीला डेंटिंग झाल्यानंतर आपण काम चालू करतो त्याचा पुट्टी वर्क आणि लांबी वर्क, जो आपल्यापाशी पण पूर्ण स्टँडर्ड्स वगैरे आहे. कारण की मी स्वतः ॲज अ पेंटर होतो आणि जर्मनी रिटर्न आहे. फॉक्स वेगन, मर्सिडीज आणि टाटा मोटर्समध्ये स्वतः पेंट केलेला आहे, म्हणून मला प्रत्येक गाडीची आणि पेंट वर्क रिलेटेड एकदम बारीकी वर्कची स्वतः नॉलेज असल्यामुळे माझ्या टीमला पण मी त्याच गोष्टी शिकवलेल्या आहे की आपल्याला स्टँडर्ड वर्क मेंटेन करायचं आणि क्वालिटी वर्क द्यायचं. जसं डेंटिंग वर्क कंप्लीट झाल्यानंतर आता आपण शिफ्ट झालेलो आहे बेस वर्कसाठी, तिथं प्रॉपर सँडिंग वर्क केलं जातो. हे बघू शकता तुम्ही, जे हुंडाईमध्ये पेंट पिलॉफचा इश्यू असतो ते काढण्यासाठी आपल्यापाशी पूर्ण गाडी फुल पेंटसाठी आलेली आहे. तिथे आपल्यापाशी पूर्ण काम एक ऑफिशियली वर्कमध्ये केला जातो सर.
सर, बेस वर्क केल्यानंतर पुढची प्रोसेस काय असते?
सर, बेस वर्क झाल्यानंतर गाडीला होतो प्रायमर, प्रायमर झाल्यानंतर गाडी होती पेंट. तर ही इनोवा आहे जे आपल्यापाशी आली होती फुल पेंटसाठी, ह्याचं आपण फुल पेंट केलेलं आहे. आता ही गाडी सेक्शनमध्ये आलेली आहे, इथं ह्याचं पूर्ण सँडिंग होणार आहे. पूर्ण सँडिंग झाल्यानंतर ही पॉलिशिंगला जाणार आणि पॉलिशिंग डिपार्टमेंट नंतर ह्याला आम्ही करणार एक सिरॅमिक कोटिंग सर.
तर ती झाल्यानंतर गाडी येणार कस्टमरच्या डिलिव्हरीसाठी. तर एक गाडी दाखवतो तुम्हाला जी फुल पेंट केलेली आहे आपण, ह्याचं सँडिंग वर्क झालेलं आहे. तर पुढची गाडी दाखवतो जिथं आपण केलेलं आहे गाडीला फुल पेंट नंतर गाडीचं फुल पॉलिशिंग वर्क, गाडी कशी डिस्प्लेला येणार आहे सर. ही बघू शकतात आर्मी डिपार्टमेंटची गाडी आपल्यापाशी आली होती जे फुल पेंटसाठी. तर प्राईड ऑटो केअर कंपनीने हा काम हाती घेतलं होतं की ह्याला फुल पेंट करायचं. फुल पेंट करून गाडी आता पॉलिश होऊन डिस्प्लेला आलेली आहे. ही गाडी जाणार कस्टमरला हातामध्ये. तर बघू शकतात काय क्वालिटीच्या हिशोबाने आपण वर्क केलेलं आहे, जिथे प्रत्येक बारीकी काममध्ये बघायचं आपण काम केलेलं आहे.
तर मित्रांनो, ॲक्सेसरीज रिलेटेड पण इथे काम झालेलं आहे. सर, काय काय केलं जरा आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
सर इथं बघू शकता सर की आपण या गाडीमध्ये पूर्ण सीट कवर चेंजेस केलेले आहे, लाइटिंग बसवलेलं आहे, डायमंड कट म्युझिक सिस्टम आपण या गाडीमध्ये बसवलेलं आहे. आपण ह्याचा टास्क घेतला होता की पूर्ण गाडी मॉडिफिकेशन करायची, तर पूर्ण गाडी मॉडिफिकेशन विथ the colour झोनमधनं आपण केलेलं आहे. बघू शकतात की पूर्ण बकेट फिट सीट कवर्स आपण फिटिंग केलेले आहे, जे एकदम प्रीमियम लेदर सीट कवरमध्ये तुम्हाला गाडी भेटणार आहे. आणि कस्टमरला अँड्रॉइड पाहिजे होता जो नवीन आलेला आहे, तो नवीन अँड्रॉइड पण आपण प्रॉपर फिटिंग करून दिलेला आहे. तर बघू शकतात काय हिशोबाची क्वालिटी आपल्या इथं मेंटेन केली जाते. प्लस इथं फ्लोरिंग वर्क केलेलं आहे, सीट कवर झालेलं आहे, प्लस ह्याचं घेर नॉब आपण चेंज केलेला आहे. हे सगळं कस्टमाइज आपण स्वतः ठरवून कस्टमरबरोबर डिस्कशन करून आणि प्रॉपर मॉडिफिकेशनचं वर्क आपण इथं कंप्लीट केलेलं आहे.
तर मंडळी, आता आपण तुम्हाला जी i20 दाखवली ना, ते कस्टमर पण इथे आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता. सर, पहिले तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून आलात?
माझं नाव नितेश कंठाळी, पाथर्डी तहसीलमधून.
सर काय म्हणणार गाडीचं सर्व्हिसबद्दल आणि क्वालिटी वर्क आणि कामाच्या रेटबद्दल सर?
सगळ्यात पहिलं मला हे सांगायचं इच्छितो की मी भरपूर ठिकाणी पाहिलं आहे. असं नाही, आपण जेव्हा कुठे पण गाडी टाकतो, आपण भरपूर ठिकाणी पाहतो आणि रेट कंपॅरिझन करतो आणि शेवटी आपल्या जे पॉकेटला जमेल आपण तिथे जातो. जसं तुम्हाला सांगितलं आहे आणि जसं मला आधी पण शुअरिटी दिली होती की तुम्हाला कमीत कमी रेटमध्ये पूर्ण गाडी तुमची होऊन जाईल. माझं भरपूर डेंटिंग पेंटिंग पण होतं. डेंटिंग पण बऱ्याच ठिकाणी होतं, कारण माझी गाडी फक्त मी वडिलांसाठी घेतली होती. माझीकडे पर्सनल दुसरी गाडी आहे, फक्त ॲज अ वडिलांसाठी मी गाडी घेऊन दिली होती. पण ॲज अ ते जसं रिटायर झाले त्यानंतर त्याची गाडी ते शिकले. वडील गाडी रिटायरनंतर वयाच्या 60 नंतर गाडी शिकले, त्यामुळे डेंटिंग खूप आली होती. पण सरांनी खूप चीप रेटमध्ये मला सगळं करून दिलं आणि शिवाय जशी माझी गाडी शोरूममध्ये बाहेर निघते त्यामध्ये त्यांनी मला आत्ता ती दिसायला लागली आणि माझं मन त्याच्यावर खूप खुश झाले. आणि जसं मी वडिलांना परत दाखवेल, त्यांचं पण ॲब्सोल्युटली ते भरपूर खुश होते आणि त्यांचा मला आनंद पाहण्यामध्ये मला खूप वेगळाच आनंद होईल. आणि शिवाय आम्ही दोघं जण आलो, मी आणि माझा भाऊ, आम्ही दोघं पण भाऊ भाऊ घेऊन जाणार गाडी, वडिलांना परत चावी देणार की तुमची गाडी जशी होती तशी.
तेच अभिनंदन आणि तेच चेहऱ्यावरती खुशी सर आणण्याचं काम आपण करणार आहे.
Thank you त्याबद्दल. हो, thank you sir, thank you, खरंच खूप thank you sir.
तर नक्की सर लोकांना धन्यवाद देतो सर.
हां.
मित्रांनो, जर तुम्हाला तुमची गाडीला बनवायचं असेल आणि मॉडिफिकेशन आणि स्वस्त रेटमध्ये करायचं असेल तर नक्की व्हिजिट करा pride auto care, Phugewadi location.
अजून एक गाडी आलेली आहे, पाहू शकता स्विफ्ट डिझायर आलेली आहे आणि हिच्यावर पण जस्ट काम चालू केलेलं आहे.
सर कस्टमरची गाडी अशी होती की बंपर पूर्ण डॅमेज होता. कस्टमर म्हटला नईमबाई माझ्यापाशी पैसे नाही आहे, कारण की नईमबाईपाशी सगळे मिडल क्लास माणसं आणि गरीब माणसं आणि त्यांच्यासाठी आपण इथं हाजीर आहे. तर त्यासाठी आपण याचं रिवर्कर वर्क केलेलं आहे आणि त्यांना म्हटले की आपण नक्की त्याला आपण फिटमेंट करू. प्लस या गाडीचं रनिंग बोर्ड डॅमेज झाला होता, तर बघू शकतात की रनिंग बोर्ड्स आपण डेंटिंग वर्क केलेलं आहे, प्लस थ्रू डेंट पुलरनी. जर हे डेंट पुलरनी काम केलं नसतं ना सर, तर लोकल ठिकाणी या पत्रा कापला जातो आणि आतून पूर्ण डॅमेज केला जातो, म्हणजे जी पत्र्याची जी क्वालिटी आहे तो पूर्ण संपलेली असती. पण आपल्यापाशी डेंट पुलर असल्यामुळे तुम्ही बघू शकतात की कुठल्या हिशोबाने इथं वर्क करण्यात आलेलं आहे सर.
तर ही पण एक गाडी आली, तिच्यावर पण मित्रांनो काम चालू आहे आणि ते सर किती 1 ते 2 दिवसामध्ये कंप्लीट होऊन जाईल?
सर, 2 दिवसामध्ये आपला टॅक्ट आहे, कारण की आपण एक कंपनी लॉन्च केलेली प्राईड ऑटो केअरमध्ये. इथं प्रत्येक गोष्ट तुम्हाला क्वालिटी हिशोबाने आणि दिलेल्या टायमिंगमध्ये कंप्लीट करायची जबाबदारी माझ्या टीमने आणि मी घेतलेली आहे. तर नक्की मित्रांनो बघू शकतात की या हिशोबाने आपण हा सेटअप तयार केलेला आहे. हा एक नवीन ब्रँड लॉन्च केलेला आहे. नक्की येत्या काळामध्ये हा पॅन इंडियामध्ये एक मोठा ब्रँड आपण लॉन्च करणार आहे, जिथं तुम्हाला प्रत्येक गाडी डिटेलिंग, डेंटिंग, पेंटिंग आणि मॉडिफिकेशन, कारण की दिल्लीला मुंबईला जायची गरज नाही, ते तुमच्या होमटाऊनमध्ये तुम्हाला करून भेटणार आहे आणि ते पण तुम्हाला दिलेल्या वेळेमध्ये आणि दिलेल्या क्वालिटीची प्रॉमिस कंप्लीट केल्याशिवाय सोडणार नाही मित्रांनो.
सर एकदा परत डिटेलमध्ये ॲड्रेस सांगायचा.
सर, आपलं लोकेशन असणार आहे, जर पुण्यावरनं कोण येणार असेल तर दापोडी क्रॉस केल्यानंतर फुगेवाडी मेट्रो स्टेशनच्या एक्झॅक्ट खाली टुवर्ड्स the निगडीला जाताना सँडविक कंपनीच्या शेजारी आपलं शोरूम आहे, तिथं प्राईड ऑटो केअर. तर इथं नक्की व्हिजिट करा आणि ऑन the way हे म्हणजे तुम्हाला कुठलाही अडचण येणार नाही असं लोकेशन आहे. तर नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला दिलेल्या वेळामध्ये आम्ही काम करून देणार आणि आम्हाला एक चान्स नक्की द्या की तुमच्या गाडीला मॉडिफिकेशन करायची जबाबदारी आमच्यावरती असणार आहे.
तर मित्रांनो, तुम्ही प्राईड मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. तर नक्की एकदा इथे कासरवाडी ब्रांचला मित्रांनो व्हिजिट करायला विसरू नका. सर जाता आता दोन शब्द.
मित्रांनो, तुम्हाला या 2025मध्ये प्राईड मोटरपाशी धमाकेदार प्राईजमध्ये गाड्या भेटणार आहे, कारण की प्राईड मोटरने टार्गेट ठेवलेलं आहे 400 ते 500 गाड्या विकायचं. तर या ऑफरमध्ये तुम्हाला या टार्गेट अचीव करण्यासाठी आपण गाडी देणार तुम्हाला एका बजेट प्राईजमध्ये आणि इथं तुमची फसवणूक नाही होणार याची गॅरंटी देतो. आणि गावाकडे बघणाऱ्या मित्रांनो, तुम्हाला नक्की एक आग्रहाची विनंती, प्राईड मोटरमध्ये यायचं विसरू नका, एकदा तरी व्हिजिट देऊन जावा. तर एकदा आम्हाला चान्स द्या, नक्की तुमची जी रिक्वायरमेंट आहे फुलफिल करायचं काम प्राईड मोटरची टीम करणार आहे. चहाचा आमंत्रण दिलेलं आहे, जेवणासाठी वाट बघतोय, तर नक्की व्हिजिट करा सर.
नक्कीच. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.